नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता मुक्ता आणि सागर हॉटेलवरती आलेले असतात. त्या दोघांसाठी सर्व घरच्यांनी मोठं हॉटेल बुक केलेलं असतं. मात्र इथे मुक्ताला खूपच राग येत असतो. आता ती आतमध्ये येते, तेवढ्यात वेटर येतो आणि सागरने वेटरला गोळ्यांचं पॉकेट आणायला सांगितलेलं असतं. मात्र वेटरने चुकून दुसरंच पॉकेट आणलेलं असतं आणि ते आणून आता मुक्ताच्या हातात दिलेलं असतं. आता ते बघताच मुक्ताला मात्र खूपच राग येतो. सागरने हे सर्व काय चालवलंय? आता तर ती खूपच भडकलेली असते. तेवढ्यात सागर बाथरूममध्ये असतो. ती लगेच सागरला आवाज देते आणि म्हणते, हे काय चालू आहे तुमचं? तेव्हा सागर म्हणतो, काय झालं? लगेच मुक्ता बोलते, वेटरने हे काय आणून दिले? मी काय विचारते तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, म्हणजे आणलंय का ते? मी जे सांगितलं होतं ते पार्सल आलंय का? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो आलंय ना. मग लगेच सागर म्हणतो, द्या द्या मग इकडे द्या माझ्याकडे. तेव्हा सागर असे म्हटल्यानंतर आता मुक्ता खूप ओरडते आणि म्हणते, काय? नाही नाही हा, मी असं काहीही करू देणार नाही आहे तुम्हाला. तेव्हा लगेच सागर म्हणतो, का? मला जेव्हा जेव्हा गरज आहे ना तेव्हा तेव्हा मी असं करणार आहे. आता दोघांमध्ये खूप मोठा गैरसमज झालेला असतो आणि आता या गैरसमजामुळे दोघांमध्येही खूप वाद झालेले असतात. आता या दोघांचे वाद सोडवता सोडवता पूर्ण रात्रच संपलेली असते जवळपास. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच सागर आणि मुक्ता लगेच सकाळी सकाळी घरी येतात. तेव्हा इंद्रा बोलते, अरे तुम्ही आलात पण एवढ्या लवकर कसे काय आला तुम्ही? तेव्हा स्वाती बोलते, अगं मम्मी, दादाला आणि वहिनीला रात्रभर झोपच आली नसेल त्यामुळे आले असतील ना. तेव्हा लगेच सागर म्हणतो, मला ऑफिसला जायचंय म्हणून मी आलोय. आणि असे म्हणून आता तो रूममध्ये निघून जातो. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, बाई मुक्ता तू पण जा तुझ्या रूममध्ये जा बरं, सागर गेलाय ना, जा मग तुझ्या रूममध्ये. तेव्हा आता मुक्ता विचार करत असते, कसं काय नेमकं आता या माणसाच्या रूममध्ये जाऊन राहायचंय आपल्याला? या माणसाचा आपण एवढा रागराग करतोय, त्याच माणसाबरोबर राहायचं, शी मला नाही आवडत, पण काय करणार आहे, सईसाठी हे सगळं करावं लागेल. तेव्हा आता मुक्ता विचारात पडलेली असते. मग इंद्रा तिच्याकडे बघते आणि तिला लगेच समजते मुक्ताच्या मनात काय वादळ चालू आहे ती. मग ती स्वातीला बोलते, स्वाते बघत काय बसली, तुझ्या वहिनीला जा तिच्या रूममध्ये सोडून ये बरं, जा पटकन. मग आता इथे मुक्ता ही सागरच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा ती सागरला बोलते, माझे कपडे मी कुठल्या बॅगमध्ये ठेवू? मला इथे कुठलं कपाट आहे ते तरी सांगा, मग मी त्यात सगळे कपडे ठेवते. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, हे कपाट माझं आहे, यात नका ठेवू. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, तुमच्या कपाटात कशाला ठेवेन मी, मला दुसरा कप्पा द्या एखादा. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो का, मग शोधा ना तुम्हाला जिथे ठेवायचे तिथे. तेव्हा लगेच तो म्हणतो, पण इथे नाही ठेवायचं आहे, माझ्या कपाटात बिलकुल ठेवायचे नाही. मग मुक्ता म्हणते, मग काय कायमच मी माझे कपडे बॅगमध्ये ठेवू की काय, असे का वागताय ना मला काही कळतच नाही. तेव्हा आता लगेच सागर आंघोळीसाठी बाथरूममध्ये चाललेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, हो हे काय करताय तुम्ही, थांबा थांबा, मला क्लिनिकला जायचं, उशीर होतोय, मला जायचं आहे आधी आंघोळीला. तेव्हा आता सागर म्हणतो, नाही नाही, माझं अर्जंट काम आहे, ऑफिसला जावं लागेल मला लगेच, मलाच आधी आंघोळ करायची आहे, तुम्ही आपलं नंतर बघा. असे म्हणून आता सागर लगेच बाथरूममध्ये घुसतो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय माणूस आहे हा, माझं जरा पण ऐकत नाही, मला जायचं आहे इथे, आता मी काय करू. मग ती लगेच बाहेर येते आणि इंद्राला बोलते, मला ना आंघोळ करायची, पण कुठे करू, इथे ना बाथरूम मोकळं नाही आहे. तेव्हा इंद्रा बोलते, हो का, पण आता इथे तर सागरचे पप्पा आंघोळ करतायत, आता काय करायचं. तर मुक्ता बोलते, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, मी बघते काय करायचं ते. असे म्हणून आता मुक्ता लगेच इकडे पोरू आणि माधवीकडे येते आणि लगेच आतमध्ये घुसल्यानंतर म्हणते, आई पटकन चहा कर गं, तोपर्यंत मी ना आंघोळ करून येते. तेव्हा लगेच माधवी तर मुक्ताला बघून खूपच खुश होते आणि म्हणते, अरे पोरू बघ, आज आली आपली मुक्ता, लगेच दुसऱ्या दिवशी आपल्या घरी आली मुक्ता, मला ना खूपच आनंद झालाय. पण मुक्ता तू डायरेक्ट आंघोळीला इकडे कशी काय आली? मुक्ता काही न बोलता तिला उशीर झालेला असतो, त्यामुळे लगेच ती बाथरूममध्ये निघून जाते. तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं माधवी आपली लेक आली ना, मग तिच्यासाठी काहीतरी गोडाधोडाचं बनव ना मस्त. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो हो बरोबर चालेल ना, तिच्या आवडीचं मस्त काहीतरी बनवते बरं का. तेव्हा आता लगेच पोरू काका म्हणतात, हो हो तू टाइमपास करू नको बरं, कर बरं, पहिल्यांदा आली ना आपली लेक. तेवढ्यात मुक्ता बाहेर येते आणि म्हणते, बाबा असं काय करतोयस तू, मी काय इथे रीतीभाती करायला आले की काय, मला क्लिनिकला जायचंय आणि असं मी रोजच येत जाईल, मग काय तू मला रोजच गोडधोड करत बसणार आहे का, नाही नको. तेव्हा पोरू काका म्हणतात, ठीक आहे गं बाळा, पण आता तू नाश्ता करून झाली आहेस ना, मग हे बघ बरं तुझ्या आईने किती मस्त नाश्ता केलाय, तुला आवडतात ना समोसे, चल बरं बैस नाश्ता करून घे. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही या बाबा, तिथे ते लोक पण माझी वाट बघत असतील, परत इथे नाश्ता करून गेले तर त्यांना राग येईल ना, नाही नको मी जाते. असे म्हणून आता घाईघाईत मुक्ता निघालेली असते. तेव्हा माधवी म्हणते, अरे पोरू अशी कशी ही मुलगी, जरा वेळ पण थांबली नाही. तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं जाऊ दे, तिला उशीर होत असेल ना, आणि बघितलंस किती काळजी वाटायला लागली एकाच दिवसात आपल्या सासरच्या लोकांची, आपल्या इथे नाश्ता करायचं सोडून त्यांची काळजी पडली ना तिला. तेव्हा लगेच माधवी म्हणते, बरं झालं रुळते ना ती, रुळू दे मग. त्यानंतर आता इथे मुक्ता लगेच सागरच्या घरी येते आणि टेबलावरती बघते तर सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात, मात्र तिथे पाव आणि आमलेट असतं. आता हे बघून मुक्ता मनाशीच बोलते, अरे बापरे आमलेट हे काय आहे, हे आपण नाही खाणारा, काही करून नाही खाणार. त्यामुळे लगेच मुक्ता म्हणते, मी ना चहा घेते. तेव्हा इंद्रा बोलते, अगं नाश्ता कर ना बाये. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही नको, मला ना फक्त चहा घ्यायचा आहे. इंद्रा बोलते, अगं पण दिवसभर कशी राहणार आहे तू चहावर, काहीतरी नाश्ता कर गं बाई. तेव्हा ते लगेच बापू काका तिथे येतात आणि ते ओळखतात की मुक्ताला हे सर्व आवडत नाही म्हणून ती नाश्ता करण्यास टाळते. मग लगेच ते पोरूभाऊंच्या घरी जातात आणि त्यांना म्हणतात की आम्हाला थोडासा नाश्ता हवा आहे, मुक्ताला आमच्या घरचा नाश्ता आवडत नाही ना म्हणून. मग आता ते मुक्तासाठी मस्त पकोडे घेऊन आलेले असतात, समोसे घेऊन आलेले असतात. तेव्हा आता लगेच मुक्ता ते बघून म्हणते, अहो तुम्ही हे कशासाठी आणले बाबा? तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, मला माहिती आहे तू चहा का घेते, फक्त तुला आवडत नाही ना हे आमलेट वगैरे, त्यामुळे मीच आणलाय त्यांच्याकडून नाश्ता आणि खास तुझ्यासाठी आणलाय, त्यामुळे तुला खावंच लागेल. तेव्हा आता लगेच ती मुक्ताबरोबर लकी आणि कोमल दोघेही नाश्ता करण्यासाठी बघ बसतात आणि त्या दोघांनाही ते समोसे खूपच आवडतात. ते म्हणत असतात, वा वा वा, काय चव आहे ना हाताला, खूप छान खूप छान हा. आता मात्र स्वातीला खूपच राग येत असतो, कारण आपल्या घरचं अन्न खायचं सोडून दुसऱ्यांचं छान म्हणतायत. तेव्हा लगेच ती इंद्राला बोलते, बघितलंस मम्मी, एका दिवसात वातावरण बदलले बरं का. तेवढा सागर येतो आणि लगेच तो म्हणतो, ठीक आहे आई, मी निघतो ऑफिसला. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, अरे असं काय करतोय, थोडाफार नाश्ता कर ना. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, मला उशीर होतोय आणि मी बोलवेन काहीतरी खायला ऑफिसमध्ये. तेव्हा आता असे म्हणून तो निघणारच असतो. तेव्हा बापू काका म्हणतात, लक्षात आहे ना आज कोर्टात हिअरिंग आहे, त्यामुळे बारा वाजता लवकर ये बरं का, तुम्ही दोघेही वेळेत पोचल्या पाहिजे. तेव्हा सागर म्हणतो, हो मला माहिती आहे, मी वेळेतच पोचेल तिथे. त्यानंतर आता सागरही ऑफिसला निघालेला असतो आणि मुक्ताही क्लिनिकमध्ये गेलेली असते. इथे इंद्रा लगेच सर्वांना बोलते, आवरा पटापटा, आज आपल्याला सगळ्यांना जायचंय बरं का कोर्टामध्ये, आज निकाल आपल्या बाजूने लागणार आहे. माझी नात मासोळी चिंबोरी कायमची माझ्याकडे येणार आहे, त्यामुळे मी खूप आनंदात आहे. मग पटापट आवरा. सागरचे पप्पा किती जेवताय, आवरा बरं पटपट, चला आपल्याला निघायचंय आता लवकरच. तर मग आता इथे सावनी आणि हर्षवर्धन ही कोर्टात आलेले असतात. तेव्हा बाहेरच हर्षवर्धन म्हणत असतो, आता येईल तो सागर कोळी, हरवलेला चेहरा घेऊन हरलाय तो पूर्णपणे आणि मला त्याचा तो हरलेला चेहरा बघायचा आहे. आता मी त्याच्याकडून त्याची कंपनी, बायको सगळं काही हिसकावून घेतलंय आणि आता शेवट आहे ती मुलगी. आता मुलगीसुद्धा आज माझ्याकडे येणार आहे. आणि सावनी, तुला आठवतं तो काय बोलला होता, दारू पिऊन आला होता तेव्हा, मी अशा मुलीबरोबर लग्न करतोय, त्यामुळे तुम्ही स्वतःहून सईला माझ्याकडे आणून घाला वा वा वा, आपण काय मूर्ख आहोत का सईला त्याच्याकडे नेऊन घालायला? आता बघ येईलच तो हरवलेला चेहरा घेऊन. मला ना त्याचा जो चेहरा कधी बघेन ना असं झालंय सावनी. तेवढ्यात लगेच आता सागर तिथे येतो. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, आला सागर कोळी, वा वा वा, मी तुझीच वाट बघत असतो. मग कसं वाटतंय तुला आज? तू तर म्हणाला होतास की तुझी मुलगी तुझ्याकडे येणार आहे कायमची, पण आता तर तसं काहीही होणार नाही. हरलायस तू, एकदम हरलाय. तुझी बायकोही आता माझी झाली आणि तुझी मुलगीही आता माझी झाली, त्यामुळे तुला मी हरवलंय. आता मात्र सागरला खूपच राग येत असतो, पण तो काही न बोलता तिथून निघून जातो, कारण अजून सत्य हर्षवर्धन आणि सावनीला माहीतच नसतं. तेव्हा तो हर्षवर्धनला बोलतो, हे बघ, मला तुझी फालतूची बडबड ऐकायला मी इथे आलेलो नाही आणि मला ती ऐकायची पण नाही. त्यामुळे लगेच तो कोर्टात निघून जातो. तर आता सावनी आणि हर्षवर्धन दोघेही हसत त्याच्या पाठीमागे आतमध्ये जातात. तर इथे पूर्ण कोळी फॅमिली आलेली असते आणि पोरू काका आणि माधवीही कोर्टात आलेले असतात. मग सई ही माईंबरोबर आलेली असते. तेव्हा सईला बघून तर इंद्रा, सागर सर्वजण खूपच खुश होतात, कारण आता सई कायमची त्यांच्याकडे येणार असते. मात्र इथे सागर सारखं सारखं घड्याळाकडे बघत असतो, कारण आता वेळ झालेली असते, परंतु अजून मुक्ता आलेली नसते. आता ही मुक्ता कुठे राहिली ना काय माहिती, वेळेवर आली म्हणजे बरंच होईल. तरी ते आता हर्षवर्धन आणि सावनी खूपच खुश होऊन इथे खुर्चीवरती बसलेले असतात, कारण त्यांना वाटतं की आता मुक्ता आपल्या बाजूने बोलणार आहे. आता सागरबरोबर लग्न मोडल्यानंतर ती त्याची बाजू कधीच घेणार नाही. तेव्हा हर्षवर्धन सावनीला बोलतो, ती मुक्ता नक्की आपल्या बाजूने साक्ष देईल ना? तेव्हा सावनी म्हणते, अरे हो, मी लग्न मोडलंय तिचं, थोडी ती नाराज झाली, येईलच ती आता, तू काळजी करू नको बरं. तेवढ्यात आता जज साहेब ला सुरुवात करतात आणि लगेच मुक्ताची एंट्री होती. आता मात्र मुक्ताच्या हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र आणि भांगात कुंकू हे पाहून तर सावनीला खूप मोठा धक्काच बसतो. सावनी आणि हर्षवर्धन एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, अरे वा मुक्ता गोखले. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता गोखले नाही, मुक्ता सागर कोळी. आता हे ऐकून सावनीचा आणि हर्षवर्धनचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो, कारण एवढं सगळं होऊनही मुक्ताने सागरबरोबर लग्न केलंय. आता त्या दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. त्यामुळे कोर्टाचा निकाल कसा लागणार आणि पुढे मालिका किती रंजक होणार आहे हे बघण्यासाठी मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.